नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. खराडी येथील झोपडपट्टी जळीतग्रस्तांना हक्काची जागा मिळण्यासाठी पुणे ते मुंबई पायी पदयात्रा. खराडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झोपडपट्टीमध्ये जळीतग्रस्तांसाठी आहे त्या जागी एक गुंठा जागा मालकी हक्काने देण्यासाठी तसेच आपत्ती म्हणून तातडीने मदत मिळण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलन दररोज सुरू होते. सकाळी अकरा ते बारा असे एक तास चालू असून याची दखल माननीय राजेंद्र भोसले साहेब, आयुक्त पुणे मनपा यांनी याची दखल घ्यावी म्हणून दिनांक एकवीस मे रोजी सायंकाळी सात वाजता पुणे मनपा कार्यालयात युसुफभाई जाधव, सीमाताई, अर्चनाताई यांच्या समवेत वीस ते पंचवीस कार्यकर्त्यांनी भेट घेतली व निवेदन दिले होते. परंतु माननीय आयुक्त साहेब यांनी त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केले. सर्व नागरिकांतर्फे या घटनेचा निषेध नोंदवून शेवटी अंतिम चलो वर्षा बंगला प्रति पंढरपूर या पदयात्रा हक्कासाठी दिनांक पंचवीस मे रोजी सकाळी दहा वाजता खराडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत जळीतग्रस्त ठिकाण खराडी पुणे ते वर्षा बंगला मुंबई अशी पदयात्रा अखिल मांजराई नगर नागरिक कृती समितीच्या वतीने वारीच्या माध्यमातून चालत निघाली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.